नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? मी आज तुम्हाला आहे ना बिस्किट बनवून दाखवणार आहे आणि खूप सोपे आहेत बनवायला. ही बिस्किट आहेत ना खूप पौष्टिक आहेत. चला आता रेसिपीला सुरुवात करू. त्या परातीमध्ये आहे ना पाव वाटी गावरान तूप घालू, हे अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी साखर घालू. दूध आहे ना थंड घालायचं. आता याला ना आता चमच्याने मिक्स करून घेऊ. साखर आहे ना याच्यात मिक्स झाली. आता आपण दोन वाट्या रवा घालू. ही दुसरी वाटी. आणि रवा आहे ना आपल्याला आणखीन पण रागू लागू शकतो. दोन चमचे दूध पावडर, ही चवीप्रमाणे मीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालू. याला आहे ना आता छान मळून घेऊ. तुमचं पीठ जरी पातळ झालं ना तर थोडा रवा घालायचा. तुम्हाला पीठ आहे ना थोडंसं घट्ट वाटलं ना तर दूध घालायचं थोडं. पीठ मळून तयार आहे. याला झाकून ठेवू पाच दहा मिनिटं, मग आपला रवा आहे ना छान भिजन. गॅसवर आहे ना मी तेल गरम करायला ठेवलं आणि गॅस पण मध्यम आहे. तेल आहे ना मध्यम गरम करायचं, जास्त कडक नाही करायचं. याच्यावरचं झाकण काढू. याच्यावर आहे ना थोडंसं तूप घालू. याला आहे ना आता छान मळून घेऊ, मग आपल्या हाताला बी चिटकत नाही. हाताला आहे ना असं थोडंसं तूप लावून घेऊ, मग हाताला पीठ चिटकत नाही. ह्या का अशी बिस्किट बनवायचे. तुम्हाला ना तुमच्या आवडीप्रमाणे बनवा, मोठे बनवा नाही तर छोटे बनवा. हे बघा आपले बिस्किट आहेत ना सगळे तयार आहेत. थोडेसे काय आहेत ना जाडसरच बनवायचे बिस्किट. आपलं मध्यम गरम झालंय, आता आपण बिस्किट सोडू.
यांना आता पलटी करून घेऊ. यांना आहे ना आपण असं हलकसं लाल रंगावर तळून घेणार आहे इथं. आणि तळताना ना असे तेलाची बुडबुडे आले पाहिजे. हे ना छान लाल झाले, आता यांना काढून घेऊ. हे पण दुसरे तळून तयार आहेत. बाळांनो किती छान झालेत बिस्किट आपले. या बाळांनो बिस्किट खायला. पहा ना किती छान झालेत बिस्किट. तुम्ही ना नक्की बनवा असे बिस्किट. बच्चा कंपनीला तर खूप आवडत आहेत बिस्किट. तुम्ही बिस्किट बनवा, खा, कसे झाले मला कमेंट करून आहे ना नक्की सांगा. पहा ना किती खुसखुशीत झालेत. तुम्हाला आजीची बिस्किट आवडले असते ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मज्जा करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.